कोलकाता इथं डॉक्टर तरुणीवर अत्याचार करून तिचा खून करण्यात आला. या घटनेचे देशभरात पडसाद उमटत आहेत. या घटनेच्या निषेधार्थ आज नांदेडमध्ये वैद्यकीय महाविद्यालय संघटना डॉक्टरांनी काम बंद ठेवून मोर्चा काढला. शहरातील ITI चौकातून हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आला. सदरील घटनेची CBI चौकशी करून आरोपीला तत्काळ फाशी देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
काय मागण्या आहेत? आज रस्त्यावरती उतरलात तुम्ही.
9 तारखेला कोलकात्याला जे फिमेल रेसिडेंटवरती बलात्कार झाला आणि त्यानंतर तिची निर्घृण हत्या करण्यात आली, त्या संदर्भात आम्ही रॅली काढत आहोत. आणि या ठिकाणी आम्ही यासाठी जमलो आहोत की त्या घटनेची पूर्णतः ट्रान्सपरंट आणि अनबायस्ड चौकशी झाली पाहिजे. त्यासाठी सेंट्रल एजन्सीजला तो तपास गेला पाहिजे. तसेच यापुढे अशा गोष्टी होऊ नये यासाठी एक सेंट्रल प्रोटेक्शन ॲक्ट निर्माण झाला पाहिजे आणि त्यासाठी जे तात्काळ बैठक किंवा तात्काळ एक कमिटी नेमणूक झाली पाहिजे त्यासाठी. आणि यापुढे अशा घटना भविष्यात इतरत्र कुठेही होऊ नये यासाठी प्रॉपर सर्व्हिलन्स कॅमेराज आणि सेक्युरिटी गार्डचा नंबर जो आहे तो प्रत्येक गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये वाढवला पाहिजे. आणि तसेच या ठिकाणी प्रॉपर जे ऑन कॉल रूम आहेत, आम्ही 24 आवर्सची ड्युटी करतो, एमर्जन्सी सर्व्हिसेस असतात, त्या ठिकाणी मग आराम करण्यासाठी, रेस्ट घेण्यासाठी ऑन कॉल रूमची सुविधा झाली पाहिजे.